नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, I P एलचे वेळापत्रक आलेलं आहे. पहिला सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स, धोनी विरुद्ध विराट कोहली यांच्यामध्ये होणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे दोन्ही टीममध्ये स्ट्रॉंग टीम कोणती आहे, दोन्ही टीमची तुलना करणार आहे आपण आज. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया चेन्नई सुपर किंग्सची प्लेइंग इलेव्हन कशी होणार आहे दोन हजार चोवीस I P एलच्या पहिल्या सामन्यासाठी. मित्रांनो, ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्रा चेन्नई सुपर किंग्सकडून ओपन करतील. एक बाद झाल्यानंतर अजिंक्य रहाणे, चार नंबरला शिवम दुबे, पाच नंबरला डेरिल मिचेल, सहा नंबरला रवींद्र जडेजा, सात नंबरला एम एस धोनी, आठ नंबरला दीपक चहर, नऊ नंबरला शार्दूल ठाकूर, दहा नंबरला महीश तीक्षणा आणि अकरा नंबरला मथिशा पथिराना अशी असेल चेन्नई सुपर किंग्स. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे.
फाफ डुप्लेसिस आणि विराट कोहली, एक बाद झाल्यानंतर रजत पाटीदार, चार नंबरला कॅमरन ग्रीन, पाच नंबरला ग्लेन मॅक्सवेल, सहा नंबरला दिनेश कार्तिक, सात नंबरला सुयश प्रभुदेसाई, आठ नंबरला अर्ल अल्झारी जोसफ, नऊ नंबरला करण शर्मा, दहा नंबरला यश दयाल आणि अकरा नंबरला मोहम्मद सिराज
अशी असणार आहे रॉयल चॅलेंजर्स. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, दोन्ही टीमापैकी कोणती टीम स्ट्रॉंग आहे, दोन्ही टीमापैकी कोणती टीम मॅच जिंकेल, आपल्याला हे काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला मराठी बांधवापर्यंत आपल्या शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.